कामगार विभागाने बांधकाम कामगारांचा खेळ मांडला. एकाच ठिकाणी किचन सेटचे वाटप ठेवल्याने नागरिकांना होतोय कमालीचा मानसिक आणि शारीरिक त्रास. ढिसाळ नियोजनामुळे तालाला मेळ नाही. कामगार आयुक्त वानखडे मॅडम म्हणतात, सगळं सुरळीत सुरू आहे. कामगारांचे म्हणणे, आमचे होत आहेत हाल, त्यामुळे तालुकाप्रमाणे वाटप ठेवा. शासकीय योजनेनुसार बांधकाम मजुरांना किचन सेटचे वाटप करण्यात येत आहे. सध्या जिल्ह्यातील मजुरांना किचन सेट देण्यासाठी कंत्राटदाराने नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील दाभा गावाची निवड केली आहे आणि येथूनच मागील दोन टप्प्यात किचन सेटचे वाटप सुरू आहे. पण कंत्राटदारांच्या ढिसाळ नियोजनाचा त्रास कामगार बांधवांना सोसावा लागत आहे. नंबर लवकर लागावा यासाठी वृद्ध महिला, गरोदर महिला, बाळंतीण महिला रात्रीच दाभा येथे मुक्कामी येत आहेत, पण दिवसभर थांबून सुद्धा त्यांना रिकाम्या हाताने परत जावे लागत आहे. दाभा येथे एकाच ठिकाणी किचन सेटचे वाटप ठेवण्यात आले आहे. त्यामुळे या ठिकाणी लाभार्थ्यांची चिकार गर्दी आहे. कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नसल्याने लाभार्थ्यांना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. या विषयावर कामगार उपायुक्त वानखडे मॅडम यांच्याशी भ्रमणध्वनीवर संपर्क साधला असता त्यांनी सगळे काही व्यवस्थित सुरू आहे अशा प्रतिक्रिया दिला. मात्र त्यानंतर त्यांना वारंवार कॉल करून देखील कॉल लागत नव्हता, असे एका लाभार्थ्याने सांगितले. कामगारांना होणारा त्रास पाहता वाटप प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी करण्यात यावे असे कामगारांचे म्हणणे आहे. वानखडे मॅडमची भेट घेण्यासाठी त्यांच्या कार्यालयात गेले असता त्या वाटपाच्या ठिकाणी गेले आहेत अशी उडवाउडवीची उत्तरे त्यांच्या सहकाऱ्यांनी दिली.